साधारण वर्षभरापूर्वी फेसबुक लाईव्ह दरम्यान ठाकरेंच्या सेनेच्या नेत्याची हत्या झाली होती. या घटनेनं महाराष्ट्र हादरला होता. माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या पत्नी Tejasvee Ghosalkar यांना पक्षानं जबाबदारी दिली. पण आता त्यांनीच पक्षात नाराज असल्याचं सांगत राजीनामा दिल्याची चर्चा होती. यानंतर Tejasvee Ghosalkar बुधवारी उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्रीवर आल्या. यावेळी त्यांनी सांगितलं,
तुम्ही भेट घेतली उद्धव ठाकरेंची, तुमची समजूत करण्यात त्यांना यश मिळाले का? काय भूमिका असणार आहे तुमची?
आत्ताच उद्धव साहेबांची मी भेट घेतली. त्यांनी मला बोलवलं होतं आज. त्यांना आमचे बोलणं झालेलं आहे. माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत. त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि त्याची म्हणजे काही आहेत प्रश्न, त्याची समस्या अजून आहेतच. त्याची अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील. त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे.
तेजस्वी मॅम, असं म्हटलं जातं की तुम्ही भाजपमध्ये प्रवेश करणार, यात किती तथ्य आहे?
अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही आहे.
नाही, पण तेजस्वी मॅम, तुम्ही असं म्हणतात की मी अजून निर्णय घेतलेला नाही, पण तुम्हाला भाजपकडून पक्षप्रवेशासंदर्भात काही ऑफर आहेत का?
नाही, ते मी नाही सांगू शकत. पण एवढंच आहे की अजून
नाही, पण तुम्ही पत्र राजीनामा दिल्यानंतर तुम्हाला चर्चेला बोलवलं, एवढे दिवस बोलवलं नाही, ती नाराजी होती का?
हिंदीत पण बोला.
चर्चेला वेळ देत नाही?
नाही, मी पत्र हे विभाग प्रमुख आणि विभाग संघटकांना दिलं होतं. मला असं वाटलं की खालच्या लेवलला हे सगळं सॉर्ट आउट होईल, पण ते झालं नाही, त्यामुळे इथे यावं लागलं.
वहिनी भेटतात नॉर्मली नाराज महिला पदाधिकारी, तर वहिनी
नाही तेजस्वी मॅम, असं म्हटलं जात होतं की विधानसभा निवडणुकी वेळेसच या सगळ्या नाट्याला सुरुवात झाली होती, तुम्ही स्वतः इच्छुक होतात विधानसभा निवडणूक लढवण्यासंदर्भात.
नाही, असं काही नाही आहे. एवढं सांगितलं.
मॅम, हिंदी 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 में, हिंदी हिंदी हिंदी, ओ ताई, हिंदीत करो, हिंदी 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 करो, हिंदी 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 में जानना चाहेंगे, आज आप उद्धव ठाकरे से मिले, आपकी क्या बातचीत
वहिनी वहिनी तुम्हाला न भेटत्या निघून गेल्या. ताई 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 ताई, वहिनी तुम्हाला न भेटत्या निघून गेल्या, तुमच्या चर्चा वहिनींनी करणं अपेक्षित होतं.
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
हुई?
पदाचा राजीनामा आपण मागे घेतला आहे का? नाराजी दूर झाली आहे?
मी म्हटलं अजून मी त्याच्यावरती विचार करेन आणि सांगेन. अजून मी जे माझे प्रश्न मांडलेले आहेत त्याच्या उत्तराची वाट बघत आहे.
नाही पण तेजस्वी
समाधान झालंय? समाधान झालंय?
मी म्हटलं ना, वाट बघते आणि मग नंतर मी निर्णय घेईन.
मॅम, स्थानिक स्तरावर तुमची काय नाराजी आहे जी तुम्ही पत्रात म्हटलेली आहे?
ते पत्रात मी सांगितलेलं आहे आणि उद्धव साहेबांशी मी चर्चा केलेली आहे त्याबद्दल.
नाही, कोणाविषयी तुमचा आक्षेप आहे स्थानिक स्तरावर?
ते मी साहेबांना सांगितलेलं आहे काय आहे ते.
मैम, क्या कहेंगे, आप अभी उद्धव ठाकरे से मिले, आपकी क्या आगे की भूमिका रहेगी, क्या पूरा विषय चर्चा?
हाँ, मैंने साहब से बात की है और जो नाराज़गी थी वो उनको बताई है. यही अपेक्षा है कि वो न्याय मिले और जो डिसीजन है वो उसका मैं डिसीजन जल्दी से जल्दी लूँ.
ऐसा मालूम पड़ रहा है कि दहीसर का जो एक व्हाट्सएप ग्रुप है, वहाँ पे आपको कुछ पोक किया गया था, उसके बाद ये पूरा जो सिलसिला वो चालू हुआ।
वो मैंने सब उद्धव साहब से बात किया है, अभी नहीं बोलना चाहूँगी. उनका फैसले का मैं इंतज़ार करूँगी.
आज नाराजी दूर झाली आहे का तुमची सगळ्या ह्याच्यानंतर?
हाँ, समजेल लवकरच.
आपली नाराजी Tejasvee Ghosalkar यांनी उद्धव ठाकरेंपुढे मांडली आहे. संजय राऊतांनी तेजस्वी घोसाळकरांबाबत मांडलेल्या भूमिकेतून सूचक विधान केल्यानं तर्कवितर्कांना उधाण आलंय.
खरं म्हणजे काल त्यांना बोलवलं होतं आणि काल त्या येणार होत्या, आज येतील. उद्धव जे आहेत मातोश्रीवर. शेवटी घोसाळकर कुटुंब हे शिवसेनेशी फार निष्ठेनं अनेक वर्ष राहिलेले कुटुंब आहे. विनोद घोसाळकर असतील, त्यांचे चिरंजीव ज्यांची हत्या झाली ते अभिषेक घोसाळकर असतील आणि तेजस्विनी असतील, या सगळ्यांनी शिवसेनेसाठी योगदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की ते काही चुकीचा निर्णय घेतील. आणि एक फॅशन झालेली आहे सध्या, उठायचं आणि निघून जायचं, कारण त्यांनाही कळत नाही की आपण का जातो. <laughs> की कुठे शिंग फुटली त्यांनी काय कळायला मार्ग नाही.
Tejasvee Ghosalkar या माजी आमदार विनोद घोसाळकर यांच्या सून आहेत. त्यांचे पती अभिषेक घोसाळकर यांची गेल्या वर्षी मॉरिस नावाच्या व्यक्तीनं फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच हत्या केली होती. त्यानंतर पक्षानं Tejasvee Ghosalkar यांच्यावर मोठी जबाबदारी दिली. Tejasvee Ghosalkar यांनी 2017 मध्ये पहिल्यांदा काँग्रेसच्या शीतल म्हात्रे यांना पराभूत करत महापालिकेत प्रवेश केला होता. विधानसभा निवडणुकीच्या वेळी विनोद घोसाळकर यांच्याऐवजी तेजस्वी घोसाळकरांना उमेदवारी देण्याची मागणी होती. मुंबई महापालिकेच्या निवडणुका आता होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर Tejasvee Ghosalkar यांच्या राजीनाम्यानं ठाकरेंना धक्का बसण्याची शक्यता आहे. पण आता ठाकरे त्यांच्या नाराजीची दखल घेऊन निर्णय घेतात की Tejasvee Ghosalkar यांना बाहेर जाण्याचा मार्ग मोकळा करून देतात, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्या भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा आहे, पण तुर्तास Tejasvee Ghosalkar यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतल्यानं ही चर्चा मागे पडली आहे.